राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना निलंबित करा, राजू म्हात्रे. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. मुंबई अहमदाबाद महामार्गावर होणाऱ्या प्रचंड वाहतूक कोंडीला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी जबाबदार असून संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित निलंबित करावे, अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे vasai virar शहर जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र म्हात्रे यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे केली आहे. मुंबई आणि गुजरातच्या मध्ये असलेल्या देशातील अग्रगण्य मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर केंद्र सरकारच्या विकासाच्या धोरणाचा भाग म्हणून सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. शिरसाड नाका ते घोडबंदर हा महाराष्ट्रातील palghar जिल्ह्यातील vasai तालुक्यातील महामार्गाचा भाग असून या ठिकाणी सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम चालू असताना महामार्गाच्या दुतर्फा असलेल्या सर्व्हिस रोडवरील अतिक्रमणामुळे महामार्गावर सतत वाहतूक कोंडी होत आहे. वाहतूकदार आणि स्थानिक नागरिक या वाहतूक कोंडीमुळे प्रचंड त्रस्त आहेत. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्याआधी वाहतूक सुरळीत ठेवण्याची उपाययोजना म्हणून शिरसाट ते घोडबंदर या दरम्यान असलेले सर्व्हिस रोड आधी अतिक्रमणमुक्त करून घेणे ही महामार्ग प्राधिकरणाची जबाबदारी होती, परंतु महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. सध्या महामार्गाच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. अशावेळी सर्व्हिस रोडवर बंद पडलेल्या गाड्या, हातगाड्या, गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी आलेली वाहने अशा प्रकारे सर्व्हिस रोडवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे. रस्त्याच्या दुरुस्तीच्या काळात सर्व्हिस रोडचा उपयोग वाहतूक सुरळीत होण्यासाठी होत नाही. सर्व्हिस रोड पूर्णपणे अतिक्रमण बाधित झालेले आहे. या परिस्थितीला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी जबाबदार आहेत. तसेच या प्रकरणी केंद्र व राज्य सरकारने तातडीने संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात कारवाई करावी, असे राजेंद्र म्हात्रे यांनी निवेदनात म्हटले आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लॅबला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.